दुसरं काय सध्या प्रेरसेच ते की सगळेजण येत आहेत तेच काय सगळेच येत सगळ्या पक्षाचे जेत सगळे येत आहेत भेटत आहेत मला राजकारणापेक्षा आरक्षण महत्वाचं आहे गोरगरिबांसाठी माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे ही माझ्यासाठी जे सगळ्यात मोठं माझं दे काय असतं बघा पिचलेला गोरगरीब दुःखात असणारा लेकरा बाळांचा आक्रोश असणारा हा गरीब मराठा समाज त्यांना आरक्षणाची खूप आवश्यकता आणि सत्तेत कोणीही आलं तरी मला माझ्या समाजाला लढावंच लागणार आहे त्यामुळे आम्ही आमचे सामूहिक अमरण उपोषणाची तयारी करतो आहे घराघरातून येऊन एकदाचा टुकडा पाडायचा सगळ्यांनी एकदाच लढायचा मराठ्यांनी एकाच ठिकाणी एकाच वेळेस एकदाच ती तयारी चालू आहे बाकी गाठीभेटी सुरूच राहते संजय शिरसाट येऊन बोलले की आमचे दिवाळी संबंध आहेत मी नेहमी भेटायला येत असतो त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून भेटायला सगळंच एकत्र सगळंच एकत्र सामाजिक सध्या सामाजिक चर्चा पण राजकीय चर्चा पण तब्येतीचं पण माझ्या ते काय मी काय लपून न ठेवत मला ना ते अर्धवट अर्धवट नाही बोलता येत आणि ते मग आज चार खून बोलायचं म्हणलं मनुष्य गोथेत येत असतो हा त्यामुळे जे आहे ते क्लिअर आहे तसं नरेंद्र पाटील असं म्हटले की मनोज गार्गी रंग पाटील यांच्या मागण्यासंदर्भात समाधी समाधानी आहेत आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर तुमच्या ज्या मागण्या आहेत ते निकाली काढून आता आल्यावर ना ठीक आहे ना मी काय मी काय म्हणतो होते तर वर्ग नाही दिले होते तर वर्ग म्हणून नाही दिले चला ठीक आहे त्याचा त्याचा बोलण्याचा उद्देश आहे आता आमच्या समोर सामूहिक उपोषणाची लढाई आमच्यासमोर सध्या कारण जे हालापेष्ट झाल्या समाजाच्या खूप हलापेष्ट झाल्या समाजाच्या खूप कोणी नाही राहिलं माझ्या समाजाला आणि माझ्या समाजाच्या बाजू कोणी नाही राहिलं ते बोलणं एवढंच माझ्या समाजाच्या बाजूने गोड बोलणं भावनिक बोलणं लाडीगुडी लावणं एवढंच हे माझ्या समाजाच्या बाजूने खरं दुःख माझ्या समाजाचं कोणी जाणून घेत नाही त्याला आरक्षण पाहिजे प्रत्येक पाच वर्षाला हेच म्हणलं जातं तुम्हाला देऊ तुम्हाला आरक्षण देऊ तुमच्या मागण्या मान्य करू तुमचं जातीच्या लेकरांचं कल्याण करू हे करू बघू हे पाठच झालंय आमच्या माझ्या समाजाचं दुःख कोणी जाणत नाही माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे ते मी घेणार आणि ते बी उभी शेतूनच घ्या या ठिकाणी संजय शिरसाट सुद्धा येऊन भेटलेत आणि ते म्हणजे महायुतीचं सरकार येईल आणि तुमच्यासोबत भेट झाली पण आरक्षणाबद्दल काही चर्चा झाली का ते म्हणतात महायुतीचं सरकार येईल त्याबद्दल आता आल्यावर ना आल्यावरच ना आता तोच विषय झाला ना मग ते, ते, ते हे बघा भेटी भेटीत फरक आहे आता ते त्यांचा राजकीय शब्द आहे त्याला मी काय करू राजकीय शब्द आहे त्याला तो राजकीय शब्द म्हणतात की ते म्हणतात आमचं येईन हे म्हणतात आमचं येईन अरे तुमचा दो अभ्याचा येईन आमचं कावाद आता आरक्षण ते म्हणतात आमचं येणारे हे म्हणतात आमचं येणार आहे तुमचं कोणाचं तरी येईल नाही तर तुम्ही सहा जण मिळून सरकार करताना तिची अडचण नाही त्याची काही अडचण नाही आमचं आरक्षणाचं काय बेचाळीस वर्ष गेले ना अण्णासाहेब पाटलाचं बलिदान गेलं अण्णासाहेब जावळे पाटलाचं गेलं साहेबाचं गेलं वडजे साहेबांचं गेलं आज साडेचारशेपेक्षा जास्त माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं बलिदान गेलं हे साडेचारशे पोरांचं बलिदान माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांचं स्वप्न साकार करणं माझी जबाबदारी कारण स्वतःचे कुटुंब उघड्यावर पडलेत साडेचारशे पोरांचे जेवढे बलिदान महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी गेलेत यांच्या घरातला आक्रोश नाही बघू वाटत बघूच वाटत नाही त्यांचे संसार उघड्यावर पडले ते आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे त्यांचं स्वप्न साकार करणं आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे खरे बलिदानं ही आहेत साडेचारशे चारशे साडेचारशे पोरांची ही मी नाही वायाल जुन्या माझ्या गरिबाला लय आशा आहे आरक्षणाची लय आशा आहे राजकारण नको हो मराठ्यांच्या डोक्यात काहीच नाही बरं मराठ्यांच्या डोक्यात संभ्रम नाही फिंभ्रम नाही काही नाही हे हे चुट्टे चाट्टे आहेत का दोन चारे दोन तीन महायुतीचे दोन तीन महाविकास आघाडीचे हे गावात जाऊन लोकांमध्ये संभ्रम हे आपल्या पाटलाचा आदेश आहे ना काय आदेश द्यायचा रे गोरगरिबाला सगळं कळतं संकेत काय होते हे संभ्रम निर्माण करतात गोरगरिबा मी सरळ आज पुन्हा एकदा सांगतो संभ्रम काहीच नाही लोकसभेला सांगितलं लो तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडणार आहे त्याला विधानसभेला पण तेच सांगितलं संभ्रमाचा काय संबंध आहे काही संबंध नाही ना फक्त यावेळेस थोडंसं हेही महत्त्वाचं सांगतो तुम्हाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मतदानाला जाताना तुम्ही कोणत्याही पक्षात असाल माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती तुम्ही कोणत्याही पक्षात असाल मराठा मोठा आहे सगळ्या पक्षात विखोरलेला आहे तुम्हाला हात जोडून विनंती फक्त मतदानाला जाताना स्वतःच्या पोराला विचारून मतदान केंद्रावर जा पोरीला विचारून जा मी नेत्यासाठी मतदान करू पक्षासाठी करू का आरक्षणासाठी करू एवढंच पोराला विचारा ज्याचे पोरगण पोरगी घरी नाही शिकायला गेलेले सॉरी त्यांनी फोन करून आपल्या पोरीला पोराला विचारा मी नेत्याला मतदान करू नेत्याच्या बाजूने पक्षाच्या बाजूने करू, करू।, करू। का आरक्षणाला करू त्या बाजूने करू एवढं मात्र विचारा कोणीही स्वतःच्या लेकराला न विचारता मतदान केंद्रात जाऊ नका शेतकरी मराठ्यांनी सुद्धा आपण आपल्या पोराला पुरीला नातवाला विचारा मी नेत्याला मोठं करू का पक्षाला मोठं करू मतदान कर कोणाला करू का आरक्षणाच्या बाजूने करू हे मात्र विचारा तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूनं नाही राहिले आरक्षणाला विरोध करणारे जर नाही पाडले तर तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार आपल्या लेकरांच्या मागणीच्या बाजूने राहा एवढीच माझी हात जोडून विनंती संभ्रम फेम्रम काही डोक्यात ठेवू नका मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाराष्ट्रात जो जो उमेदवार असं मग तो कोणाचा असं आता उमेदवार म्हणलं मी संपला विषय आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात असणारा विधानसभेला उभा राहिलेला उमेदवार कोणताही असो एकालाही आपला पाठिंबा नाही मालक हा समाज ठेवला आहे मग त्याच्या आता दे मालक ते वे <coughs> मी कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही माझा ऐकतो म्हणून मालक त्यांना ठेवलं आहे तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा ज्याला पाडायचं त्याला पाडा मालक स्वतः तुम्हाला ठेवलं आहे तुमच्यावर काही संकट येऊ नये ही पूर्ण काळजी मी घेतली आता पुन्हा शेवटचं सांगतो माझ्या मराठा समाजानं ज्याला मतदान केलं आहे ज्या आमदाराला केलं असेल ज्या उमेदवाराला केलं असेल आणि तो निवडून आलाय किंवा काय हो तुम्ही तर काम केलं आहे त्याचं त्याने तुम्हाला साथ देणंही देणं याचबरोबर आणखीन एक गोष्ट सांगतो की मी ज्याला मतदान केलं आहे ना त्या आमदारात फक्त मला नाव सांगा गुपचिप कानात याला आम्ही केलं तर हे तुमच्या सहकार्याला कसं उभारत नाही हो मागण्या कसा मांडत नाही मी ते बघतो तुम्ही त्याची काळजी करू नका म्हणून संभ्रमात मराठ्याने राहू नका कोणाला करावं कसं करावं संभ्रम फिंभ्रम काय नाही एक शिक्का एकजुटीने चालायचं सगळ्यांनी अजे भात गरबडीत राहायचं नाही गोंधळात राहायचं नाही मी कधीच सांगणार नाही माझ्या पोटात जी आहे ते तोंडात असते मी कधीच संभ्रम निर्माण करत नाही पहिल्या दिवशी एक बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी एक बोलायचं मी <coughs> सॉरी तुम्ही शेवटपर्यंत माझी वाट उगच बघू नका मी कसली सूचना देणार नाही कसला आदेश फ्यादेश काही नाही काही नाही काही नाही मी कायही सांगणार नाही तुमच्या आता दे कोणाला करायचं आहे आणि केल्याच्यानंतर फक्त मला कधीही का सांगा की या, आम्ही याला केलं तर मग ते कशा तुमच्या मागण्या तुमच्या काम करत नाही ते मी बघतो त्याची काळजी करू नका तुम्ही हे काही गरजच नाही ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती संत महताला मानणार आहेत आम्ही लोक आहेत संत महताला आरक्षणाचा बाबाचा समजच काय येतो बाबा बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय ठीक आहे त्यांना लय वाटतंय बाबा वा, काहीतरी म्हणलंय ते मी रात्री आता बरंच बघितलं मला टाईम नव्हता ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षी मी कुठं हा असंच करतो मी तसंच करतो काय आणखीन बरंच सांगितलं आहे त्यांनी बाबाने ही बाबाचा विषयच नाही ना बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजेत सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात मानताने टाकलं पाहिजे आम्हाला एकजूट राहण्यासाठी आव्हान केलं पाहिजे हे बाबांचं काम आहे बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशी पेल्यासारखा त्याचं डोळे कसकॉन झालेला असे बुडुंग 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 बुडूंग बा द्यायचा बाबातोय हा ते काय विचित्र प्राणी आहे ना तू तू कोणचा बाब आहे तो तेव छान येऊ डोंगरवर भर तू तो हातास तू बुडुंग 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 बो द्यायचा बुवा तो आहे तू का बुवा आहे का हंद्रे काय अरे तू म्हणजे आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत आम्ही सगळ्या संतामंताला मानतो ना तू बोलला तू आरक्षणाच्या विषय काय म आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तेव्हा कुठे गेला बाबा तेव्हा ती हिंदू माया नव्हती की आपल्या अंतर्वालीची ती माया नव्हती हिंदूची तेव्हा कुठे गेला माझ्या पोरांनी फाशी घेतली तो कुठे गेला तू हिंदू नाहीत कधी फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेली मराठा आरक्षणासाठी जो बाप शेतात काम करतो पोरं शिकू तू एक टक्क्यावर पोरगी हुकल्यावर ती रडती ती हिंदू नाही का रे ए टिकले हिंदू नाही कधी बोच्या गंज लावी तू कडून का आणून इतका मोठा हो काय तुला काय बे आकल्यासारखा न घालतो गे काय हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठी आहेत गोरगरीब ओबीसी आहे बारा बोलू आहेत अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे हा हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलते तुमच्यासारखी शीतकुल उपलोनात बसते हा डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करतात तो नाही करीत <coughs> तुला घेणंच काय होतं मला काहीच कळत नाही बा तुला कधी बोललो का मी तू कोणी मला माहीत नाही तू वर या काळात दिसतो खाली या काळात दिसतो तु। तुला काही बोललो बी नाही मी तू पुढून टिकल्या लाव मागून लाव कोणकोण लाव बोलतो नाही तो बाबा तुला काही बोललो का बाबा पत्रकार बांधव मग काही चुकलं का चुक आम्ही गरीबाची लढाई आहे गरीबाचे लेकर आहेत गरीबाचे लेकरांचा आक्रोश लिहि ले बाबा तुला दुःख नाही कळायचं बाबा गरीबाचं आमच्या तुला नाही कळायचं आमच्या गरीबाचं दुःख किती बेकार आहे ज्यावेळेस शेतमजुरी करून एक एक रुपयाची पुंजी जमा केली एक एक रुपया आणि लेख शिकविली किंवा पोरग शिकविलं ते नोकरीला नाही लागल्यावर आईबापाचं काय दुःख आहे त्या पोराचं काय दुःख व्यसने झाल्यावर ते तुला नाही कळायचं बाबा आमचे लोक मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाल्या करतेत गाड्या उडीत आहेत कंपन्यात लोखंडाच्या कंपन्यात कामं करतात दिवसभर लोखंड उचलितेत शिमीट उचलितेत टपऱ्या चालितेत रात दिवस छोटे छोटे गाड्यावर वडापाव विकीत रिक्षे चालवते टॅक्सी चालवते त्यांचं दुःख बाबा तुला नाही कळायचं बाबा तुम्ही पाकिटं घेऊन कीर्तन करणार तुम्हाला नाही कळायचं बाबा आमच्या गरीबाच्या भावना खरा वारकरी वार संप्रदाय आणि खरं हिंदुत्व चालवणारे महाराज खूप येते या राज्यात आणि देशात खूप कट्टर येतो ग ते हिंदुत्व धर्म चालवणारे आणि वारकरी संप्रदाय चालवणारे कट्टर आहेत त्यांच्या चेरने नतमस्तक होतो आम्ही कधी बी गोरगरीब कधी पण आणि हिंदुत्व तुम्ही काय शिकवा आम्हाला आम्ही झोपेतून उठल रामराम म्हणतो रोज काय माहिती आहे तुला काय माहिती आहे तुला बाबा रोज झोपेतून उठले गाव खेड्यात रामराम करतो आम्ही एकमेकाला तुला काय कळायचं बाबा आमचं दुःख नाही कळायचं गरीबाचं एखादा गरीबाच्या घरात जाऊन बस अन आरक्षण कशाला लागतंय हे विचार आमचं एकट्याचं आम्हाला काय बाबा आम्ही हिंदू नाहीत का तुला हिंदूचा एवढा कळवळ आहे दीड दिवसात तुला एवढा कळवळ आला बुचडा बांधला मागून तो आणि पुढून टिकला लावला तुला एवढा हिंदुत्वाचा कळ आला तू माझ्या गरीब लेकरांचं काय हाल येत हे बार विचारले का बरं आम्ही हिंदू आहेत हिंदूत मराठा धोक्यात आला आहे हिंदूत एकटा अर्धा मराठा आहे अर्धा एकटा मराठा आहे धोक्यात आला आहे काम नाही तू हिंदू एक मराठी ती चाल दे त्यांना आरक्षण बाकीच्या हिंदूतल्याला कस काय दिलं हिंदू मधल्या बाकीच्या आरक्षण मग ह्या अर्धी हिंदू राहिले यांना का दिलं नाही कमून थोबड उचकटलं नाही तू ते किडलेल्या सुपारीचा गुटखा खाणारा आणि तो आम्हाला शिकायला लागला कस काय तुमचा आदर करावं संत महंत तोंडातून धर्माच्या पलीकडं वारकरी संप्रदायाच्या ग्रंथाच्या पलीकडे शब्दच येऊन देत नाहीत त्याला म्हणतात कट्टर ग्रेट महाराज आणि तशा महाराजांच्या चरणी आम्ही लोक नतमस्तक होतो हमेशा लीन राहतो त्यांच्या पुढं त्यांच्यापुढं आदराने वागतो आम्ही तू कोणचा बाबा तुला काय देणं घेणं होतं आमच्या आरक्षणाचं काय तो काय गुंतलं होतं घेतली असून सुपारी बाबा तो ठीक आहे तुला काय व्हायचं असेल पुढं तू व्हायन तुला काय व्हायचं आमच्या कशाला नादा लागतो उगच आम्ही काय केलं तो गोरगरिबांच्या लेकरात काय हालीत एका टक्क्यान जर हुकलं तर आमचं उब आयुष्य लेकरात वायाला जातं उभा आयुष्य म्हणतो मी बाबा अय बोवा उभा आयुष्य आमचं वायाला जातं ए ह्यांद्रे जात। ऐक ना हॅलो बोवा आमचे लेकरं ज्यावेश शिकत आहेत एका टक्क्यान हुकत आहेत का एका एक टक्क्यान हुकलं ना वावरी केलं आहे किती जण दाखवतो वावरी केलेली ऐ माईकच तोंडात धारला होता त्यांनी मी त्याचं भाषेनच बघितलं सगळं माईक चोखे ऐक कायचं बाबा तो ए तू ऐक आमच्या बापाने वावरही केलेली किती दाखवू दा दा तुला पोरगी नोकरी लागली पोरग नोकरी लागलं लोकाच्या तिथं सालगडी म्हणून किती दाखवू बा तुला ऐ हिंदी गाणे ऐकणारे ऐक कोणचा धर्म तो किती जण आत्महत्या केल्याला दाखवू आमच्या आईच्या कंपाळी कुंकून राहिलं चार चार वर्षाचे लेकरं संभाडीतील नवऱ्यानी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्यामुळं तुला काय होतं रे बोलाल बाचे तुला काय होतंय तुला काय होतंय राग झाली घरावर संकट आलंय फीस भरायला नाही फीस कालचं सांगतो बोला तुला कालचं ए बवा कालचं सांगतो तुला प्रवीण भाई पिंगळेंनी आत्महत्या केली बापाजवळ पैसे भरायला नव्हते बापाला सांगा तर बापाच्या वेदना भयंकर असत्यात नको सांगायचं म्हणून पोराने आत्महत्या के केली घरी जातो की एकदा त्या नुसतं उंबरा उलांडून दाखव मला त्या घराचा किती आक्रोश आहे कोणचं हिंदुत्व चालित तर तू आम्ही छत्रपतीचं हिंदुत्व चालवतो ते मान्य आहे आम्हाला तू कोणचं हिंदुत्व चालितो टिकल्या लावतो म्हणजे तू कसले शान आहे का मला तुला बोलायचं नव्हतं पण मी आधी ऐकलं नव्हतं रात्री ज्यावेळेस मी मेड्यात बाहेर दिली तेव्हा ऐकलं नव्हतं तो ती बोलायची स्टाईल होती ना ती डेंजर होती बाबा तुला मराठ्यांचा तिरस्कार इतका हाईक अशामुळं आतून चेटी घालतो का नाही माहित नाही लोकला हा वरून नुसतं कपड्याने झाकून घेतलं अं म्हणजे तू काय महात्मा झाला का तोही बोलण्याचे स्टाईल मी रात्री बघितली म्हणून मग आज डोकं खवळ आहे तुला काय जाणीव हे माझ्या बापाच्या मराठ्यांच्या बापाच्या अंगावर कपडा नाही आई स्वतःला चप्पल घेत नाही लेकरशी किती तुला काय हक्कले रे कोणचा बोला लागून गेल्यावर तू कुडला मराठ्याचा जेवार मोठं झालेला पाकिटा घेऊ घेऊ फुकट कीर्तन करतो तु। का तू तुला काय हालेत आमच्या का रे काय स्टाईल होती बोलायची ती मुंबईला मरच्या गेल्ला मुंबईला मरच्या गेल्ला तू काय कुठं का एखादी याच्यात होता काय गुडगुड्या ते डोंगरावर भारतो ना हात करते ट्याव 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 तू काय एक पिक्चर काढू एखादा तू आमच्या काय गोरगरीबाच्या नदी लागतो तुला मराठी परवडून नाही द्यायची ऐ बोवा तुला मराठी परवडून नाही द्यायचे तू मला खवळून घेऊ नको हां मग हे तळपायाच्या आग फक्त मराठ्यांसाठी डोक्या जाती तळपायाची आग मस्तकात जाती माझ्या मी मराठ्यांना लय जपतो हां माझ्या गोरगरिबांना त्रास झाला मी सहन नाही करीत मी कोणालाच मोजित नाही मी आडव मारतो कोणाला पण तुला खरं सांगतो बाबा मी हां माया समाजाला मी जीव लावतो हां तू काही करू शकत नाही माझ्या मराठीचं या राज्यात तू काहीच करू शकत नाही तू किती टुकार हे काय त्याच भाषणात म्हणलाय ते तो मी बिले कोण टुकार आहे टुकोर टुकुर पोरा ना खिशात घालून निंद देत मराठा पोर तुझ्यासारखे टुकार खिशात घालून निंड देत मराठीच पोर रोज तुला काय तू माझ्या लय हालेत बाबा पत्रकार साहेब तुम्हाला मी तळतळीनं सांगतो माझ्या समाजाचे लय हालेत लय दुःख आहे माझ्या समाजाचं मा समाज उस्तुडतो हमाल्या करतो शेतात राबतो रोज रोज रात्रंदिवस रात्रंदिवस जर त्याचा लेकरून नाही करायला लागलं आणि ते जर वेसनी झालं तर बापाची घालमेल काय तुला काय कळते रे जाऊ जाऊन कुडून आणलं कुडून नाही बद ग सगळ्या धुण्याचं सपाट दिसतं ह्याकडे त्याकडे बघितलं तर काय राह कोणचं हिंदूचं तर राह तुम्ही बाकीच्या महाराज बघ बरं आईला काय सज्जनता आहे त्यांच्या अंगात काय संस्कार आहेत वारकरी संप्रदायाचे मोठमोठा धर्म चालवणारे बघ ना तू शंकराचार्य कसे आहेत मोठमोठाले मंत कसे आहेत पुजारी देवबाप्पा ते पण बघा कसे आहेत किती सज्जन माणसं आहेत हे कुठून आणले घाणी असले असते का प्रचाराला काय सरकार तुम्ही काय मतदान फोडायला निघाले काय केलं माया मराठीचा तिरस्कार कराल बाबा माया मराठीने काय केलं तुला तुला एखादं बार दुखविलं का माया मराठीने माया मराठीने तुला दुखविलं म्हणून तू इतकं बोलला एखादं बार तुला कुणी म्हणलं तू पाय पडत राहू गं हां नुसतं टिकली लावली म्हणून काय बोलाव राव मला बोलायलाच काही नाही राहिल माझ्या समाजाचं दुःखच कोणी समजून घ्या ना कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतं कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतो, बोलतो। का म्हणून माझे हिंदू असून सुद्धा मराठीचे लेकरं मारायला निघालात तुम्ही हे देत का तुमचा धर्म आम्हाला हे हे उपकार ठेयला लागले का आमचे हिंदू धर्म टिकविला आहे मराठ्यांनी अफगाणिस्तान पोत हानीत हानीत गेले तर मराठी हे धर्म टिकवायसाठी अय बू वाच यो बिटनू कोणते पुस्तक तू पुस्तकं कोणते तू ह्या मराठ्यांनी धर्म टिकवण्यासाठी काय नाही केलं राबराब शेतातही राबायचे आणि धर्म टिकवण्यासाठी लढायचे सुद्धा आजही तेच करतात माझे मराठी का रे बाबा तुला एवढा तिरस्कार आहे माझ्या मराठ्याचा तुला पक्ष मोठा करायचा था एखाद्याचा म्हणून एखाद्याला तुला आमदारकी एखादी घ्यायची म्हणून माझ्या जातील लिहिण व्हायला तू अरे सगळे थुकायला लागलेत महाराष्ट्रातले सगळे म्हणतं सगळ्या जाती धर्माचे म्हणत एक तर शेवटच सांगतो एक तर धर्मात संतात जातच नसायला पाहिजे ते तेच आम्हाला शिकवण देतेत आम्ही जातपात मानत नाहीत धर्म जे चालक आहेत जे प्रचारक आहेत ते धर्मात जातीभेद नको जाती जाती दंगली नको धर्माधर्मात दंगली नको ही शिकवण देतात संत तुकाराम महाराजांचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा तेच सांगतो आणि तू कोणचे पुस्तक वाचितो हां आमच्या लेकराचं दुःख जाणून घ्याय ना मराठ्याचं दुःख जाणून घ्या ना तुला काय तिरस्कार आहे एवढा मराठ्याचा याचं उत्तर दे बरं मराठ्याच्या जीवावर मोठा होतो एवढ्याला गाड्या धिंडू तू आणि तू हे काय शिकवायला लागलं काय तु? वाटवळ केलं माझ्या मराठीने तो म्हणून तू मराठ्याचं वाटोळ करायला निघाला पक्षासाठी चांगलं नाही बाबा आहे हां बरं का चांगलं नाही आहे चांगलं नाही पाणी टाकी जावं पुढं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं